361 आमदारांना गेल्या 6 महिन्यांपासून आमदार निधीची प्रतीक्षा. महाराष्ट्रावर एकूण 9,32,000 कोटींचं कर्ज. लाडकी बहीण सारख्या काही योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड आर्थिक ताण. ठाकरेंच्या दसरा मेळाव्याचं नियोजन 63 कोटींच्या घरात. भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचा आरोप. 63 कोटींमध्ये किती गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत झाली असती, उपाध्येंचा ठाकरेंच्या शिवसेनेला सवाल. विधानसभेवेळी अनिल देशमुखांवर हल्ल्याचं प्रकरण वादात. प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न, देशमुखांचा आरोप. तर तक्रार खोटी असल्यास देशमुखांवर कारवाई, पंकज भोयर यांचा इशारा. जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचं मी मंगळसूत्र चोरलं सांगा. जयंत पाटलांवर टीका करताना पुन्हा एकदा गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना भारतरत्न द्या. भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांची राष्ट्रपतींकडे मागणी. हेडगेवारांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी. धनगर समाजाचं चक्का जाम आंदोलन सुरू. एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. अंबड तालुक्यातील किनगाव चौफुली आणि शिरनेर फाटा इथं टायर जाळून रास्ता रोको, सरकार विरोधात घोषणाबाजी. Nanded च्या कोंढा गावात हृदय पिळवटून टाकणारी घटना. अतिवृष्टीमुळे शेतकरी मुलानं केली आत्महत्या. मुलाच्या आत्महत्येनंतर पित्यानेही सोडले प्राण. राज्यात 100% पीक पाहणी होणार. 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत पीक पाहणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. राज्यातील पूरग्रस्तांना शिर्डी साई संस्थांकडून 5 कोटींची मदत. मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा होणार. राज्यावर ओढावलेल्या जलसंकटात पीडितांच्या पाठीशी साई संस्थांनं खंबीरपणे उभं.